महोदय, महाराष्ट्रात धार्मिक तणावाच्या घटना समोर येत असताना दिनांक 11/6/2023 रोजी आमच्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे अंदाजे 11 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत मालेगाव येथील MSG college conference hall, camp road येथे हिंदू मुलांचा धर्मांतराचा प्रकार उघडकीस आलेला आहे. संबंधित कार्यक्रमात हिंदू विद्यार्थ्यांची संख्या बहुतांश होती. सदर कार्यक्रमात करिअर मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन केलेले असताना सदर कार्यक्रमात उपस्थित 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स भरती अभ्यासक्रम आदी संदर्भात माहिती देण्याचे सोडून विशिष्ट धर्म स्वीकारण्यासंदर्भात माहिती देण्यात आली व हिंदू धर्माविषयी गैरसमज पसरतील अशी वक्तव्ये करण्यात आली.
हो दादा, खरंच नाही आहे, तुमचं आहे, लास्ट आहे तुमचं, लास्ट आहे. नाही,
दोन धर्मांमध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल व धार्मिक तणाव होईल असा हा कार्यक्रम होता.
आहे तुमचं आहे,
अध्यक्ष महोदय, कार्यक्रम संपतेवेळी मोठ्या संख्येने विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून हॉलमध्ये प्रवेश करून धर्मांतराचा प्रकार उघडकीस करण्यात आला.
नाही आहे,
तसेच कार्यक्रमात पुण्यातील डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूटचे अनिश कुट्टी यांना कॉलेजमध्ये निमंत्रित करण्यात आलेले होते.
नाही आहे, नाही आहे.
त्यांना सर्व धार्मिक तेढ निर्माण होतील अशी माहिती त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिली. सदर घटनेसंदर्भात केंद्रीय बाल हक्क आयोगाने दखल घेतलेली आहे. तसेच बाल हक्क आयोगामार्फत नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना नोटीसही देण्यात आली आहे. त्यानंतर देखील अनिश कुट्टी यांच्या संस्थेवर ठोस अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यानंतर 2 जुलै रोजी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाजाचा हिंदू जन आक्रोश मोर्चा मालेगावात काढण्यात आला होता. तरी सुद्धा मुख्य आरोपी अनिश कुट्टी याच्यावर अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. या प्रकरणाची व घडलेल्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी आमच्या नाशिक जिल्ह्यातून होत आहे. तरी याबाबत शासनाने तातडीने कारवाई करावी ही नम्र विनंती.
सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. औसा विधानसभा मतदारसंघ हा पूर्णतः भूकंपग्रस्त मतदारसंघ तसेच.